नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर दादा यांच्या गोठ्यावरती. बघूया त्यांनी किती म्हशी आणलेल्या आहेत, किती गाडी माल त्यांच्याकडे उतरलेला आहे आज, बघूया. नमस्कार ज्ञानेश्वर दादा, किती म्हशी आणल्या होत्या?
अ नमस्कार दादा. आज आपल्याकडे बावीस बावीस म्हशी होत्या दादा.
बावीस म्हशी होत्या.
हो.
अं, कोणत्या कोणत्या जातीच्या म्हशी आणल्या बरं तुम्ही?
आज आपल्याकडे साऱ्या बावीस पैकी साऱ्या म्हशी आपल्याकडे प्युअर जातीच्या मुर्रा आहेत दादा.
प्युअर जातीच्या मुर्रा.
हो.
आणि किती कितीचं गाभ आहे बरं यांच्या म्हशीचा?
आता माझ्याकडे तरी सरासरी तीन महिन्यापासून ते सात महिन्यापर्यंत गाभण म्हशी आहेत दादा.
तीन महिन्यापासून ते सात महिन्यापर्यंत.
हा, सात महिन्यापर्यंत गाभण म्हशी आहे.
आणि हिचं काय सांगितलं, हिचा किती गाभ आहे बरं?
आता ह्या म्हशीचा आहे ना कमीत कमी पाच साडेपाच महिन्याचा गाभ आहे.
पाच साडेपाच महिन्याचं गाभ आहे.
हा, पाच साडेपाच महिन्याचा गाभ आहे.
आणि हिला के काय किंमत सांगितली बरं हिची तुम्ही?
आता या म्हशीचे सांगायला आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगू भाऊ.
पंच्याहत्तर सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जादा होतील.
हो, सांगायला पंच्याहत्तर यावर बसल्याशिवाय कमी जास्त कमी जास्त.
आणि हिचे?
आणि ही सहा महिन्याची गाभण आहे.
ही सहा महिन्याची गाभण आहे.
हा, ही सहा महिन्याची, हिचे ऐंशी हजार रुपये सांगू आपण.
हिची काय प्राईस सांगितली? ऐंशी हजार रुपये सांगायला.
हा, या ज्या लाईनीतल्या म्हशी आहेत ना, या साऱ्या म्हशी आहेत ना पाच महिन्याच्या पुढच्या आहेत.
पाच महिन्याच्या पुढच्या म्हशी आहेत त्या.
हा, आणि ज्या पलीकडल्या आहेत ना त्या चार म्हणजे चार पाच चार पाचच्या आहेत आणि ह्या म्हशी पाच सहा सात महिन्याच्या आहेत.
या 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 चार पाचच्या आहेत
हा, या चार पाच महिन्याच्या आहेत आणि ह्या पाच महिन्याच्या पुढून पाच साडेपाच सहा साडेसहा सात अशा.
आणि या पाच महिन्याच्या पुढच्या. हा हा. आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याकडे शेतकरी आले तर?
माझ्याकडे युट्यूबच्या माध्यमातून जर शेतकरी आले तर मी एक अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी देईन आणि माझ्या म्हशी म्हणजे प्युअर जातीच्या म्हशीत आणि माझ्या म्हशीत काहीच फॉल्ट नसतो भाऊ.
यू हा. आणि यां
कारण आपला धंदा दुसऱ्या ते तिसऱ्या पिढीपासून चालू आहे.
हा यांचं काय म्हणले?
हे आपले पार्टनर आहेत भाऊ.
पार्टनर आहे का?
हा, धंद्यातले पार्टनर आहेत.
असं का?
हा,
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन आहे भाऊ.
आणि शेतकरी तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांची राहायची व्यवस्था सगळी
हा हा हो हो सारी, हा हा हे सारी राहायची खायची पिवची व्यवस्था सारी करून देऊ भाऊ.
सगळी व्यवस्था करून देतात.
हो हो, सारी सारी.
आणि त्यांना तुमच्या म्हशी नाही पटल्या तर मग
माझं जर म्हशी जर नाही पटले तर आपण शेतकऱ्याच्या त्यांना अवेलेबल करून देतो ना भाऊ.
दुसऱ्या म्हशी अवेलेबल करून देतात.
हो हो, शेतकऱ्याच्या खरेदी करून देतो चांगल्या.
चांगल्या म्हशी खरेदी करून देते ज्ञानेश्वर भाऊ यांच्या पटल्या नाही तर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी ज्ञानेश्वर दादा यांना संपर्क साधा. स्क्रीनवर त्यांचा नंबर देणार आहे मी.
दोघांचे नंबर घ्या दादा, काय लागल मग या.
बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत. बघू शकता
आता भाऊ ऐका ना, आता ह्या म्हशीचे आपण सांगितले पंच्याहत्तर हजार रुपये, या म्हशीचे ऐंशी हजार रुपये सांगितले आणि ऐंशी पंच आपण पंच्याहत्तर सांगितली, ती ऐंशी सांगितली.
बघू शकता. हा हा
आपण कसं व्हिडिओ मध्ये बोलतो पन्नास हजारापासून ते ऐंशी हजारापर्यंत आपल्याकडे म्हैस आहे.
हा हा
तर आता आबा या दोघीची किंमत सांगायची ती पंच्याऐंशी आणि हिची पंच्याहत्तर हजार रुपये.
हा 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 सहा महिन्याची पक्की गाभ, प्युअर मुर्रा आहे म्हैस.
आणि ही जी म्हैस आहे ही म्हैस सहा महिन्याची पक्की गाभ आहे. हा, प्युअर मुर्रा आहे आणि हिची आपण दहा लिटर दुधाची गॅरंटी देऊ. हिचे सांगायला पासष्ट हजार रुपये दादा.
पासष्ट हजार सांगायला आहे.
हा, चार पाच हजार रुपये व्यवहाराच्या व्यवहारात कमी जास्त होतं.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची अशी म्हैस आहे, प्युअर. बघू शकता हिचे पासष्ट
हा, हिचे पासष्ट आहेत सांगायला, तिचे पण पासष्ट आहेत.
ती पण सहा महिन्याची गाभण आहे दादा. इकडे तुम्हाला म्हशी दाखवतो दाखवतो अजून.
बघू शकता. दाखवा बरं.
आणि हिचे फक्त एकच फायनल शुभ आकडा आपल्याला एकावन्न हजार रुपयाला ही म्हैस द्यायची.
हा. एक्कावन्न हजार रुपयाला.
हा, एकावन्न हजार रुपयाला म्हैस द्यायची, सहा महिन्याची गाभण आहे.
सहा महिन्याची गाभण आहे, एक्कावन्न हजार रुपयाला द्यायची.
हिचे सत्तर हजार रुपये सांगायला आहे.
हिचे सत्तर हजार रुपये सांगायला.
कमी जास्त होईल मागं पुढे यावरच बसल्याच्या नंतर मागं पुढे होईल.
हा.
आपण सांगायला सत्तर पंच्याहत्तर सांगितलं, आपण सत्तर हजार सांगितल्याच्या नंतर चार पाच हजार दहा हजार मागं मागं पुढे होते भाऊ.
हा, आणि हिचे पलीकडचे?
तिचे पण सत्तर हजार रुपये सांगायला आहे.
तीस सत्तर.
हा, तिचे सत्तर सांगायला आहे, हिचे पण साठ हजार सांगायला आहे.
हिचे? हिचे साठ हजार सांगायला. हिचे?
हा, ही सहा महिन्याची गाभण आहे. ही पण आपण पंचावन्न हजार रुपये देऊन टाकू भाऊ.
ही पंचावन्न हजार रुपयाला देऊन टाकायची.
हा, ही पण पाच महिन्याच्या पुढचीच आहे.
आणि ही खाली बसलेली?
आणि ही आता ह्याच्या तीन वगैरे या तीन रेड्या साईडला बांधलेल्या आहेत.
हा.
आता या रेड्या अशा आहेत काही पहिल्याच वेताची.
पहिले त्याची.
एकदा हिची जात दाखवा.
बघू शकता शेतकरी, प्युअर मुर्रा जातीची हरियाणाची पारडी आहे.
प्युअर मुर्रा जातीची, प्युअर हरियाणाची.
बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची.
या तिन्ही वगैरे आहेत ना ना नंबर एकच्या वगैरे आहेत आपल्या गोठ्यात सध्याला साईडला बांधलेल्या वगैरे आहेत दादा.
नंबर एकच्या वगैरे येते तिन्ही पण साईडला बांधलेले. आणि या म्हशी खाली रेड आहे का रेडी आहे?
आता त्या वगैरे ती ह्यो रेडा आहे भाऊ.
हिच्या खालचा आहे का तो?
हा हिच्या खालचा.
हिला काय लिटर दूध चालू आहे बरं आत्ता सध्याला?
आता सध्याला आपण दादा ही गाडीतून उतरलेली दोन दिवस झाली. हिला आपण दोन दिवसात हिचं दूध कमीत क- हिचं काढलं तीन तीन लिटर दूध काढलं.
तीन तीन लिटर दूध काढलं.
हा, तीन तीन लिटर दूध इथं काढलं आपण. पण आपण अं, पाच सहा लिटर दुधाची आपण हिची गॅरंटी देऊ.
हा, पाच सहा लिटर दुधाची गॅरंटी.
आणि गाभण आहे दादा सहा महिन्याची.
गाभण आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो,
आता हिची आपण काय घ्या दुधाची गॅरंटी घेणार नाही.
एकदम टॉप क्वालिटीच्या अशा ज्ञानेश्वर दादा म्हशी आणीत असतात. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आलेल्या आहेत ज्ञानेश्वर दादा यांच्या दावणीवर.
या म्हशीकडे
यांच्या काही किमती सांगितल्या आणि गाप किती आहे सांगा बरं एकदा.
आता ह्या म्हशी आता ही तिसऱ्या वेताची पार्टी दादा बरं का.
तिसऱ्या वेताची पारडी.
हा, तिसऱ्या वेताची पार्टी आहे.
हा, हिला कितीचा गाभ आहे बरं?
आता ही आता हिचा गाभ चार महिने धरून चला.
चार महिन्याचा धरून चला.
हा, चार महिने धरून चला. पण आता हिची माझी हिशोबाने कमीत कमी दूध काढीन दहा लिटर, दहा ते बारा लिटर दूध काढीन.
दहा लिटर.
पण आता शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार आपल्याला काय बोलतो नाही यायचं.
हा. हा.
आता ही माझी हिशोबाने दहा ते बारा लिटर दूध काढीन.
हा.
मग आता आपण हिचे सांगायला सत्तर हजार रुपये सांगू, पण या वरात माझ्या या वरात बसल्याच्या नंतर कमी जास्त.
कमी जादा होईल.
हा, या वरात बसल्या.
आणि पलीकडची तुमच्या मागची?
आता ही चौथ्या वेताची म्हैस आहे.
चौथ्या वेताची म्हैस.
हा, चौथ्या वेताची म्हैस आहे. ही पण तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे.
तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे.
तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे.
हिची काय प्राईस सांगितली?
हिला दूध आहे हा दादा.
आत्ता दूध आहे का तिला?
हा, हिला दूध आहे सध्याला.
किती लिटर दूध चालू आहे तिला?
हिला पाच सहा लिटर दूध आहे.
पाच सहा लिटर दूध चालू आहे का?
हो, पाच सहा लिटर दूध आहे.
आणि काय प्राईस सांगितली तिची?
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये दादा हिचे पण.
सत्तर हजार रुपये सांगायला.
हा, सत्तर हजार रुपये सांगायला.
आणि ती पलीकडची?
आता तुझ्या पुढे ही ही पण तीन साडेतीन महिने धरून चाला.
तीन साडेतीन महिन्याची.
हा, तीन साडेतीन महिने धरून चाला.
हां, हिचं
हिचे पासष्ट सांगायला, साठ आहे, साठ हजार घ्यायला.
पासष्ट साठ. आणि पलीकडची?
आता ही पण चार महिन्याची गाभण आहे बघा.
हां.
ही चार महिन्याची गाभण आहे. बघा, ह्या पण रेडी आहेत. अरे म्हशी खालच्याच रेडी आहेत आणि ह्या पण आपल्याला विकायच्याच आहेत दादा.
रेड आहेत. हां, आणि तुमची गोठ्यातली लक्ष्मी आहे का?
हो, आपल्या गोठ्यातली लक्ष्मी.
हां, बघू शकता शेतकरी मित्रांनो.
आणि ह्या म्हशीचे आपण सांगायला सत्तर हजार रुपये सांगू, इथे साठ पासष्ट हजार रुपये घेऊ आपण.
साठ पासष्ट हजार रुपये घेऊ. एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आणत असतात ज्ञानेश्वर भाऊ. ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आपल्या चॅनलला नवीन असताना तर सबस्क्रायबर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पोचवत जातील शेतकरी मित्रांनो. बघू शकता,
हा व्हिडिओ बनवून राहिलो.
एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत, बघू शकता.